लढवणार असं ठरवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या तिन्ही तालुके दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी यांचे तालुकाध्यक्ष, शहर अध्यक्ष यांची आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आज इथे मीटिंग बोलवलेली आहे. आणि या मीटिंगमध्ये आता तालुकाध्यक्षांचे काय म्हणणं आहे, शहराध्यक्षांचे काय म्हणणं आहे ते आम्ही जाणून घेणार आहोत. परंतु सर्वसामान्य कार्यकर्ते, आजही शरद पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते जे ग्रामीण भागात आहेत, त्या सगळ्यांची मानसिकता ही आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या निवडणुका सात इथे लढवायचा आहे. नगरपालिका निवडणुकांचा जर आपण विचार केला तर थेट नगराध्यक्ष आहे आणि तिन्ही नगरपालिका निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आम्ही तयार केले.